पहिला आवडता विषय आहे तो म्हणजे कालामसुत्त नावाचं जे सुत्त आहे ते आपण सकाळी बुद्ध बुद्ध असं म्हटलं, बुद्धम शरणम गच्छामी, ज्ञानाचं महत्व, किंवा आपण प्रज्ञाशील करुणा वगैरे सतत म्हणत असतो, प्रज्ञेचं महत्व, किंवा बाबासाहेबांनी शिका म्हटलं, महात्मा फुल्यांनी शाळा काढल्या, शाहू महाराजांनी बोर्डिंग काढली, ज्ञानासाठी हे सगळं, हे ज्ञान कसं मिळवावं याविषयी बुद्धांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे ते कालाम नावाच्या लोकांशी बोलताना कालाम नावाच्या लोकांनी त्यांना विचारलं की आमच्याकडं वेगवेगळ्या संप्रदायाचे लोक येतात आणि आपलंच बरोबर आहे म्हणतात, दुसऱ्याचं चुकीचं आहे म्हणतात, तर आम्ही कुणाचं स्वीकारायचं, कसोटी काय? या प्रशीलने सांगितलं, प्रशांतने सांगितलं, साळुंखे सरांनी सांगितलं, आणखी कोणी सांगितलं, कुणाचं स्वीकारायचं, कशाच्या आधारे स्वीकारायचं? बुद्धांनी त्यांना जी कसोटी सांगितली ती आपण ध्यानात घ्यावी, ती अशी की कालामानो ऐकीव माहितीवरून तुमच्याकडे काहीतरी आलंय तेवढ्यावरून स्वीकारू नका, परंपरेने चालत आलेलं आहे म्हणून स्वीकारू नका, एखाद्या ग्रंथात सांगितलंय म्हणून स्वीकारू नका, एखादी गोष्ट बाहेरून सुंदर दिसतेय म्हणून स्वीकारू नका, एखाद्या गोष्टीविषयी अंदाज बांधता येतोय म्हणून स्वीकारू नका, किंवा एखाद्या गुरुने सांगितलंय म्हणून स्वीकारू नका. म्हणजे ह्या कसोट्या नाहीत. गुरु, ग्रंथ, परंपरा म्हणजे नाकारात असं नाही सांगितलं, पण त्यांनी सांगितलं एवढ्या कारणावरून स्वीकारू नका. तर काय करा बघा, जेव्हा तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की हे माझ्या हिताचं आहे, हे निर्दोष आहे आणि याला जाणकारांनी मान्यता दिलेली आहे, तेव्हा तुम्ही स्वीकारा. आणि जेव्हा तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की माझ्या हिताचं नाही, तेव्हा ते स्वीकारू नका. म्हणजे महत्व कशाला दिलं बघा, स्वतःचा अनुभव हे आपल्या हजारो वर्ष अज्ञानात पिचत पडलेल्या लोकांच्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे की तुम्हाला अधिकार आहे स्वतःच्या अनुभवाप्रमाणे निर्णय घेण्याचा, स्वतःचा विवेक वापरण्याचा. गुरुनं सांगितलेलं, ग्रंथानं सांगितलेलं, परंपरेनं आलेलं कसंही असलं तरी ते चिकित्सा केल्याशिवाय स्वीकारू नका, हे बुद्धांनी सांगितलं. मला हे फार महत्वाचं वाटतं. मी नेहमी एक उदाहरण देतो की आपण एखादी कोथिंबिरीची पेंडी आणली तर त्या पेंडीमधली एक काडी देखील आपण, आपली आई स्वयंपाक करते त्यावेळेला कोथिंबीरीची काडी घेतली पेंडीतनं आणि जशीच्या तशी भाजीत टाकली, असं करत नाही आई. स्वयंपाक करणारी कुणी गृहिणी काय करते, त्याची मुळं काढून टाकते, देठ जून झालेला असला तर काढून टाकते, पानं पिकलेली किंवा किडलेली असली तर काढून टाकते, पानांना माती लागली असली तर धुवून घेते आणि मग भाजीत टाकते. कोथिंबीरीच्या काडीचं जीवनातलं स्थान किती? किती स्थान? एक दिवसाच्या एका जेवणामध्ये जिभेला थोडीशी चव मिळावी आणि काही किरकोळ जीवनसत्व किंवा अन्नांश मिळाला तर मिळाला, इतकं किरकोळ स्थान ज्या कोथिंबीरीच्या काडीला, ती काडी देखील नीट स्वच्छ केल्याशिवाय ती भाजीत टाकली जात नाही, पोटात आपल्या जात नाही. म्हणजे जे स्वीकारायचं, कोथिंबीरीची काडी पोटात टाकायची झाली तरी इतका विचार, इतकी काळजी, इतकी दक्षता. मग ज्या मेंदूवर 10 अब्ज पेशी आहेत, 1 रुपया दिला तर मेंदूची एक पेशी द्याल का मला तुम्ही? कोणी द्याल का? कोणी नाही देणार. 10 ते 14 अब्ज पेशी ज्या मेंदूवर आहेत त्या मेंदूच्या द्वारे आपण माहिती बाहेरची सगळी ग्रहण करतो. मग आ. ह. साळुंख्यांचा असो, प्रशीलचा असो, आईन्स्टाईनचा असो, वेदातला असो किंवा बुद्धांचा असो, कोणाचा असो, जगातून इतकी माहिती येते, इंटरनेटवरून येते, टेलिव्हिजनवरून येते, आकाशवाणीतून, वृत्तपत्रातून, वक्त्यांच्या बोल. आपण चिकित्सा करतो का? आपण तपासून घेतो का? खात्री करून घेतो का? आपल्या जवळच्या माणसाविषयी कुणी काही चाडी केली, काय केलं, अरे तो तसा बोलला असेल का, तो आपल्याशी असा वागला असेल का, खात्री करून घेतो का? कोथिंबिरीच्या काडीची जेवढी चिकित्सा करतो तेवढी देखील आपल्या मेंदूत बाहेरून येणाऱ्या माहितीची चिकित्सा आपण करत नाही. बघा, आपण जी माहिती जगाकडून घेतो तिच्या बाबतीमध्ये आपण चोखंदळ होणं, मेंदू सगळं नियंत्रण करतोय. मेंदू एवढी मोठी संपत्ती जगात दुसरी कोणतीही नाही. निसर्गानं दिलेल्या बुद्धीसारखं दुसरं वैभव नाही. मग त्याची किती काळजी घेतली पाहिजे, त्याच्यामध्ये जाणाऱ्या माहितीला किती तपासून गाळून सोडलं पाहिजे, हे आपण ठरवलं पाहिजे. आणि बुद्धांनी तो मार्ग दाखवलेला आहे. बुद्ध या शब्दामध्ये हा सगळा अर्थ भरलेला आहे की ज्ञान हे असं मिळवायचं असतं, ज्ञान मिळवलं पाहिजे एवढं शिका. शिका म्हणजे कसं शिका?
शिका, याची प्रक्रिया कालामसुत्तात बुद्धांनी सांगितली आहे, असं शिका, तुमच्याकडे खूप गोष्टी येतील, तपासून घ्या. हा एक मुद्दा मला वेळेमध्ये सांगायचा होता. उरलेल्या 5-7 मिनिटांमध्ये एक शेवटचा मुद्दा मी तुमच्या पुढे ठेवतो. असं म्हणतात, knowledge is power, but knowledge isn't power unless it is applied. कोण वाक्य परत सांगू शकेल? पटदिशी, त्यानं इंग्रजीत MA वगैरे केलंय वगैरे नको. हा,
Knowledge is power, but knowledge isn't power unless it is used.
it is used. Okay, अप्लाइडच्या ऐवजी युज्ड म्हटलं, काही हरकत नाही. जोपर्यंत तुम्ही ज्ञान वापरत नाही तोपर्यंत ज्ञान शक्ती बनत नाही. तिथं बटन आहे, ते ऑन केलेलं आहे म्हणून हा स्पीकर चालू आहे. विजेचा प्रवाह ऊर्जा आहे, ऊर्जा शक्ती आहे, आवाज वाढवते, पण ते ऍप्लिकेशन होतंय. ते बटन दाबलं, मग विजेचा प्रवाह सुरू झाला, मग त्या ऊर्जेचं रूपांतर या प्रवाहामध्ये सगळ्या विचारांच्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीत झालं. ज्ञान वापरलं पाहिजे. म्हणून धम्माविषयी लाख आपण ऐकलं, बुद्धांचे लाख विचार ऐकले, बाबासाहेबांचे लाख विचार ऐकले. आता आपल्या एका मित्रांनी आपले लहानपणापासूनचे अनुभव सांगितले, लहानपणीच लग्न करायला लावून काय काय इतके अनुभव सांगितले, पण पुढं बाबासाहेबांच्या पर्यंत पोहोचल्यानंतर जीवन कसं बदललं त्याचे अनुभव सांगितले, अनेकांनी सांगितले. आज आपण खूप चर्चा केली, हे सगळं ऐकलं, पण यातनं परत गेल्यावर, इथून बाहेर पडल्यावर ते कृतीमध्ये त्यातला एक कण तरी उतरला पाहिजे. 100 गोष्टी ऐकल्या, एक तरी आचरणात आणली पाहिजे. मी बोलताना काळजी घेईन, मी मित्राशी वागताना काळजी घेईन, मी शेजाऱ्याशी वागताना काळजी घेईन, मी व्यवहार करताना काळजी घेईन, मी ज्ञान मिळवताना काळजी घेईन, मी मत बनवताना, मत बनवणं हे सगळं, मत म्हणजे निवडणुकीतलं नव्हे, कुठल्याही विषयावर मत स्वतःच बनवताना मी जरा चर्चा करीन, चिकित्सा करीन, लोकांच्याकडून जाणून, एकावर विसंबून राहणार नाही, दुसऱ्याला विचारेन, डिक्शनरी बघेन, कोश बघेन, आणखी काही चालेल, मग मत बनवेन. हे जर केलं नाही तर उपयोग नाही. म्हणून बुद्धांनी शीलाला महत्व दिलं. सकाळी मी सांगितलं, नुसता चिवर धारण केलं, माझ्या चिवराचा कोपरा धरून माझ्या मागोमाग भिक्खू आला आणि आचरण करत नसेल तर तो भिक्खू माझा नव्हे.
पण कित्येक योजना दूर असलेला पण माझ्या धम्माचं आचरण करणारा तो माझा भिक्खू. आचरण महत्वाचं. ज्ञानाच्या बाबतीमध्ये तेच आहे. ज्ञान मिळवलं पण ते कृतीत उतरवलं पाहिजे, आचरणात आलं पाहिजे. धम्म शिकलो, आचरणात थोडा तरी आला पाहिजे बदल, थोडा तरी बदल झाला पाहिजे आपल्यामध्ये. इथून कसा असतं, इथं येण्यापूर्वी मी जसा होतो तसाच मी बाहेर पडताना जर राहिलेलो असेल, आधी जसा वागत होतो तसाच मी नंतरही वागणार असेल तर दिवस फुकट गेला. कॉलेजमध्ये प्रवेश केला 11वीला, त्या दिवशी जेवढं ज्ञान होतं तेवढंच BA होऊन बाहेर पडताना आहे. जेवढे शब्द येत होते तेवढेच आता पण येत आहेत. 5 वर्ष वाया गेली. काहीतरी बदल झाला पाहिजे, उंची वाढली पाहिजे, काहीतरी आचरण, वागणं, बोलणं स्थित्यंतर झालं पाहिजे. आणि बुद्धांनी कसं सांगितलंय, आयुष्याच्या अखेरीला 2 शाल वृक्षांखाली आनंदाना शय्या अंथरायला सांगितली होती. शेवटचे क्षण आलेले होते, झाडाची फुलं अंगावर पडत होती, काही संगीत चालू होतं आणि बुद्ध आनंदाना म्हणाले, आनंदा, ही फुलं माझ्या अंगावर पडतायत, हे संगीत चालू आहे, पण हा माझा खरा सत्कार नव्हे. काय सांगितलं पुढं बघा, की फुलं अंगावर पडतायत, संगीत चालू आहे, हा माझा खरा सत्कार नव्हे, तर काय, तर एखादा भिक्खू, एखादी भिक्खुनी, एखादा उपासक, गृहस्थ भिक्खू न झालेला, एखादी उपासिका यांच्यापैकी कुणी जर माझ्या धम्माचं आचरण करीत असेल तर, आणि काय सांगितलंय बघा, मुद्दाम आपण ध्यानात घेण्यासारखं आहे, जर आचरण करीत असेल तर तो माझा सत्कार, तो माझा सन्मान, तो माझा गौरव, ती माझी पूजा, ती माझी परमपूजा करून माझ्याविषयी व्यक्त केलेला आदर. परमपूजा म्हणजे सर्वश्रेष्ठ पूजा. काय सांगितले बघा, इतके शब्द कशा करता वापरले, काय हेतू होता? उगाच उधळपट्टी करायची होती का शब्दांची? पांडित्य दाखवायचं होतं का? नाही. त्यांना असं वाटत होतं की मी जर म्हणालो की हा माझा खरा सत्कार नव्हे, तर माझ्या धम्माचं आचरण केलं की तो माझा सत्कार, एवढं म्हटलं तर कदाचित लोकांच्या मनात ते खोलवर रुजणार नाही. सकाळी मी त्रिवारचं महत्व सांगितलं होतं, तीनदा का मनात खोल गेलं पाहिजे, जिरवणीच्या पावसासारखं आत मुरलं पाहिजे. मग हे जिरवणीच्या वळवाच्या पावसाचं पाणी जमीन पापुद्रा धरते आणि वरून वाहून जातं, माहित आहे ना आपल्याला. खेड्यापाड्यातल्या सगळ्या लोकांना जिरवणीचा पाऊस मात्र वरून वाहून जात नाही, जमिनीत जिरतो आणि ओल होते. थेंब लहान.